दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आदरणीय श्री भेंडारकर भेंडारकर परिवार यवतमाळ यांच्याकडून होळी या सणानिमित्त बेघर प्रभूजींना एकशे साठ निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांसाठी भेंडारकर परिवार यांच्याकडून सुंदर असं भोजनाचं या ठिकाणी नियोजन केलं केलेलं आहे आणि या ठिकाणी पुरणपोळी, भात, भजे, कढी असा मेनू ठेवण्यात वाढा ना तुम्ही. सुंदर असं भोजनाचं नियोजन या ठिकाणी भेंडारकर परिवार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. पुरणपोळी, आंब्याचा रस, आंब्याचा रस, भजे, पापड, वरण आणि मसाले भात या ठिकाणी देण्यात येत आहे. भेंडारकर परिवार यवतमाळ यांच्याकडून. ए येले येले बेटा चौधरी येले. आणि भेंडारकर परिवार यांच्याकडून सुंदर असं भोजनाचं या ठिकाणी नियोजन केलं गेलेलं आहे. पुरणपोळी, आंब्याचा रस, भजे, पापड, कुरड्या, नड्डे यासोबतच मसाले भात आणि वरणसुद्धा या ठिकाणी के करण्यात आलेलं आहे. सुंदर असं होळी या सणानिमित्त भोजन या ठिकाणी दिलं जात आहे. बेघर जो बेटा भोजनदान या ठिकाणी करण्यात येत आहे. सर्व बेघर महिला प्रभूजी आणि पुरुष प्रभूजी या ठिकाणी आहेत. ए जा जा बेटा, जा जा थाली ले जा. ए कोण आहे रे? गणा जो बेटा आरामात हा, उपाशी नाही राहत गणेश. एकशे साठ निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी सुंदर भोजनाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज वृक्षारोपण करून या ठिकाणी होळी होळी हा सण साजरा करण्यात आला.